हॅलो, तर आज माझा लुक एकदम नवीन आहे आणि आज आम्ही आलो शूटला आणि फ्रेंडशिपचं सॉंग आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. मस्त सॉंग आहे आणि हिंदी सॉंग आहे. तर शूट चालू आहे आणि तुमचा आवडता हिरो थांबा. तर आजचा हिरो आहे नितेश बुंदे आणि नितेश बुंदेचं नवीन लुक एकदम.
तुम्हाला इथे थांबायचंय. वेळ आले म्हणजे असं एवढा फास्ट नका ना धावू.
हो,
मग असं
कसं वाटतंय?
काय ग ते गाणं तुझा?
असं असं यायचं तुम्हाला धावत. हे बघ, असं येणार आणि तुम्ही धावत असं.
रेन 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 सरी सरी, प्रेम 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 माझा तुझ्यावरी, अशी नाचतेस ना तू.
तू पण इथून येणार, तू पण इथून येणार. हा चल, थ्री टू वन ऍक्शन. या धावत, धावा धावा धावा. हा मस्त.
बघ बाबा, ब्रेक लागला नाही तर जाऊ खाली.
हो ना.
ते लांब आहे, किती लांब आहे?
बघ ना, दाखव ना.
धबा धबा आहे इकडं, धबा धबा.
यायच्या आधी अरे असं असं दिसेल बस. पोझिशन देऊ का डायरेक्ट त्याला पण?
एक बात सांगू काय तू?
सांग.
लाज वाटते का? हम्म
लाज वाटायला पाहिजे.
बस बस बस, चला बस झालं, बस झालं.
चला बस, चला.
काय प्रश्न विचार.
हा चला, आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशनवरती. तर आणि गाणं येणार आहे ह्याच्या चॅनलवरती. चॅनल, तर तुझ्या चॅनलचं नाव सांग.
हाय, चॅनलचं नाव अंकित थापड. नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
अरे अरे,
<laughs> चॅनलचं नाव आहे अंकित थापड ऑफिशियल म्युझिक. तर नक्कीच काही सबस्क्राईब.
नक्कीच चॅनलला जाऊन गाणं बघा, लाईक करा, शेअर करा. आमचं आता तोंडपाठ झालं बोलून बोलून.
ते.
हा पिके पिके आमचं गाणं मस्त, आपलं गाणं शंभर के गेलंय. पुढच्या वेळी काम करणार ना?
तुझ्या मम्मीची कृपा.
<laughs> पुढच्या वेळी काम करणार ना परत?
करू ना बस का.
हा हा. नितेश, तुला काय बोलायचंय? गाणं
मी तर आता उद्या सात वीस ते उद्या तरी शूट करू.
आता पुढचं गाणं येणार ते एकदम भारी येणार आहे, एकदम मस्त. हा, त्याचे
जे आताचा गाणं त्याला मस्त सपोर्ट होता सगळ्यांचा. अं, पुढचा गाणं येईल पायलचा, त्याला पण तसाच सपोर्ट ठेवा मस्तपैकी.
हा आत्तापासूनच तयारी आम्ही चालू केली आहे, लवकरच गाणं येईल.
हम्म.
तुझा दरवाजा उघडा आहे.
हो, आता आम्ही आलो दुसऱ्या लोकेशन, तिसऱ्या की चौथ्या लोकेशनवर. मस्त.